बघा, एका गृहस्थाने आपल्या जवळ असलेल्या रकमेचा 1/3 भाग कर्ज परतफेड करण्यासाठी खर्च केला. उरलेल्या रकमेच्या 1/3 भाग घर खर्चासाठी खर्च केला. तेव्हा त्याच्याजवळ 1600 रुपये उरले. तर त्या गृहस्थाकडे सुरुवातीला किती रक्कम होती असा प्रश्न सोडायचा कसा असेल? गृहस्थाकडे सुरुवातीला असलेली रक्कम, गृहस्थाकडील सुरुवातीला असलेली रक्कम, लक्ष द्या लेकरं, गृहस्थाकडे सुरुवातीला असलेली रक्कम एक्स रुपया आहे असं समजू. आता या रकमेच्या 1/3 भाग रक्कम त्यानं कर्ज परतफेड करण्यासाठी काय केली? खर्च केली. गणित वाचा. एका गृहस्थाने आपल्याजवळ असलेल्या रकमेच्या 1/3 भाग कर्ज परतफेड करण्यासाठी खर्च केला. म्हणजे या गणिताची आपल्याजवळील रक्कम एक्स, आपल्याजवळील रकमेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नेहमी गुणाकार करतो. आपल्याजवळील रकमेच्या 1/3 रक्कम कशासाठी खर्च केली हो? कर्ज परतफेड करण्यासाठी. मग कर्ज परतफेड करण्यासाठी त्यानं किती रक्कम खर्च केली याचा समीकरण स्वरूप वेध आम्ही घेत आहोत. आता हे एक्स आणि एक यांचा गुणाकार एक एक्स अर्थात एकटे एक्स मांडा. हे एक्स छेद तीन जे उत्तर प्राप्त झालं कर्ज परतफेडीसाठी खर्च केलेली रक्कम किती हो? त्याचं उत्तर मिळालं एक्स छेद तीन. मग आता त्याच्याकडे उरली रक्कम किती, त्याच्याकडे उर्वरित रक्कम किती, हा प्रश्न मनाला विचारतात. तेव्हा या एक्स मधून हे एक्स छेद तीन वजा करायचे, एक्स वजा एक्स छेद तीन.
ही अशा पद्धतीची वजाबाकी केली म्हणजे त्याच्याकडे रक्कम किती उरली याचा वेध, याचा शोध आम्हाला घेता येईल. हे आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं कसं? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला म्हणजे या छेदाने या पूर्णांकाला गुणणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 3 गुणिला एक्स 3 एक्स वजा एक्स छेदस्थानी 3. आता ही अंशातील वजाबाकी 2 एक्स छेदस्थानी 3 ही त्याच्याजवळ उरलेली रक्कम. आता या उरलेल्या रकमेच्या, हे शब्द मोठे गमतीदार असतात, मोठं रहस्य याच्यामध्ये दडलेलं असते. आता उरलेल्या रकमेच्या म्हणजे उरलेली रक्कम 2 एक्स छेद 3 याच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. उरलेल्या रकमेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 1/3 भाग रक्कम घर खर्चासाठी खर्च केली. मग घर खर्चासाठी किती रक्कम खर्च केली याचा शोध आम्ही आता घेत आहोत. दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा, छेदा छेदाचा, 2 एक्स गुणिला 1 गुणाकार 2 एक्स, 3 3 9 ही घर खर्चासाठी खर्च केलेली रक्कम, खर्च केलेली काय हो रक्कम. आता पुन्हा एक प्रश्न मनाशी असा करा की आता उर्वरित रक्कम किती, आता त्या व्यक्तीकडे उर्वरित रक्कम किती हा प्रश्न तुम्ही जेव्हा कराल तेव्हा ही इथं त्याच्याकडे ही रक्कम होती 2 एक्स छेदस्थानी 3, त्याच्यामधून म्हणजे या रकमेतून ही रक्कम घर खर्चासाठी त्याच्याकडे इथं एवढी रक्कम उरली होती. आता याच्यानंतर त्यानं घर खर्चासाठी या रकमेच्या 1/3 रक्कम खर्च केली म्हणजे किती रक्कम समीकरण स्वरूप खर्च केली तर 2 एक्स छेदस्थानी 9. आता प्रश्न त्याच्याकडे रक्कम किती उरली हो सर, म्हणून या समीकरणातून हे समीकरण वजा करायचं, 2 एक्स छेदस्थानी 9 वजाबाकी छेद विषम असताना करायची कशी, छेद समान करून. इथं छेदाला 3 न गुणलं छेद समान होतो, पण छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशाला गुणा, असा गणितीय प्रघात. म्हणजे 3 दोन्ही 6 एक्स छेदस्थानी 3 3 9 वजा 2 एक्स छेदस्थानी 9 छेद समान झाले सर, 6 एक्स वजा 2 एक्स छेदस्थानी 9 म्हणजे 6 एक्स वजा 2 एक्स अर्थात ही वजाबाकी 4 एक्स छेदस्थानी 9 ही आहे त्याच्याकडं उरलेली रक्कम. आता ॲन्युअली आन्सर आता त्याच्याकडे उरलेली रक्कम 1600 रुपये आहे. त्याच्याकडे 1600 रुपये उरलेत असं गणित म्हणते. हे उरलेले 1600 रुपये म्हणजे ही समीकरण स्वरूप उरलेली रक्कम 4 एक्स छेदस्थानी 9, म्हणजे 4 एक्स छेदस्थानी 9 हे समीकरण म्हणजेच हे 1600 रुपये असा त्याचा अर्थ. 4 एक्सला लेकरांनो एकटं करा, 1600 सोबत 9 गुणिला स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता एक्सला एकटं करू, 1600 गुणिला 9 कडे जाताना 4 भागीला हा भाग जातो 400 न सर, म्हणजे एक्स बरोबर काय तर 400 आणि गुणिला 9, एक्स बरोबर काय 3600 रुपये. हे एक्स म्हणजे काय हो सर? एक्स म्हणजे त्या ग्रस्ताकडील सुरुवातीला असलेली रक्कम किती, यासाठी वाघसरनं वापरलेलं चलपद. याचं उत्तर प्राप्त झालं 3600 रुपये. प्रश्न होता ग्रस्ताकडे सुरुवातीला किती रक्कम होती, 3600 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. अशाच पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. तुम्ही सुद्धा त्या ग्रुपचे सदस्य व्हा. म्हणजे काय होईल सर, दिवसभरामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल तुम्हाला. ग्रुपमध्ये एखाद्या जटिल प्रश्नासंबंधी चर्चा करता येईल, गणितासंबंधी असलेली तुमच्या मनातील भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनाल. ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.